जय मंगलमूर्ती कॉलनी, अमरनगर, प्रभाग क्रमांक एक, वानाडोंगरी येथील नागरिक गेल्या अनेक महिन्यांपासून शुद्ध पाण्यासाठी वनवन भटकत आहेत. या भागातील सार्वजनिक विहिरीवर जलशुद्धीकरण यंत्र बसवावे अशी मागणी याआधी अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आली होती. मात्र अद्याप काहीही कार्यवाही न झाल्याने नागरिकांनी पुन्हा एकदा दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदन दिले आहे. कॉलनी शेजारी असलेल्या कारखान्यांमुळे पाण्याची गुणवत्ता ढासळली असून ते पाणी पिण्यायोग्य नसल्याची तक्रार आहे. त्यामुळे येथील नागरिकांना वानाडोंगरी बस स्टॉप किंवा इलेक्ट्रॉनिक झोन चौक येथून पिण्याचे पाणी आणावे लागते. हे अंतर सुमारे अडीच ते तीन किलोमीटर असून त्यामुळे नागरिकांना दररोज मोठ्या प्रमाणात पायपीट करावी लागते. संबंधित भागात असलेल्या सार्वजनिक विहिरीजवळ पुरेशी जागा असून तेथे जलशुद्धीकरण यंत्र सहज बसवता येऊ शकते अशी माहिती निवेदनात नमूद करण्यात आली आहे. या यंत्रामुळे पाण्यातील टीडीएस पातळी नियंत्रणात राहून नागरिकांना सुरक्षित आणि रोगमुक्त पाणी उपलब्ध होईल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. या मागणीला जनतेचा मोठा पाठिंबा असून वेळेवर उपाययोजना न झाल्यास आरोग्याच्या समस्या वाढू शकतात असा इशाराही देण्यात आला आहे. वानाडोंगरे नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.